आहे ना? अजून आहे का मॅडम?
विविध माध्यमातून जाताना ध्वनीची कंपनं बदलत असतात, या तत्वाचा उपयोग
मॅडम, तुम्ही कुठल्या शाळेतून आलात ते?
मी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा बोरखिंड.
विथ पूर्ण नाव?
माझं नाव सोनाली धनंजय शिंदे. मी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा बोरखिंड येथे मुख्याध्यापिका म्हणून कार्यरत आहे.
इथं इथं कुठं आलेला आहात तुम्ही हे लोकेशन?
इथे मी दोडी हायस्कूल, न्यू ब्रह्मानंद हायस्कूल दोडी इथे उल्हास मेळाव्यासाठी आलेली.
काय प्रयोजन?
आम्हाला विषय दिलेला आहे सर, दैनंदिन जीवनातील विज्ञान आणि तंत्रज्ञान.
हां. तुमच्या सोबत कोण कोण टीचर आहे?
माझ्यासोबत आहेत विजय गुलाबराव कोळी सर, ठाकरवाडी शाळेचे मुख्याध्यापक. कावेरी विठ्ठल बोराडे माझ्या शाळेत माझे सहकारी आहेत. एक अजून सर आहेत, शक्तीदादा महाजन सर, ते आहेत.
हे आमचे मित्रच आहे.
माझ्यासोबत शक्तीदादा महाजन सर आहेत, ठाकरवाडी शाळेत.
हो का?
एकदम उपक्रमशील शिक्षक आहेत.
हो का?
आम्ही जो हा स्टॉल मांडलाय सर, दैनंदिन जीवनातील विज्ञान आणि तंत्रज्ञान या संदर्भात, तर दैनंदिन जीवनात विज्ञान तंत्रज्ञान कुठे कुठे वापरलं जातं? तर संगीतशास्त्रात सुद्धा याचा वापर केला जातो. विविध माध्यमातून जाताना ध्वनीची कंपनं बदलतात, या तत्वाचा उपयोग आपण जलतरण या वाद्यात करतो.
हा, येतं ते म्युझिकल.
त्यानंतर हा एक प्रयोग आमच्या बोराडे मॅडम यांनी केला आहे सर. प्रकाश वेगवेगळ्या माध्यमातून जाताना परावर्तन होतं. आत्ता दिसताना मासा आपल्याला ह्या दिशेला दिसतो आहे. जसं जसं आपण त्यात पाणी टाकू, ग्रीन कलरच्या माशाची दिशा बदललेली दिसत असेल सर. इथे आहे. आता रेड कलरचा मासा माझ्या बाजूला तोंड करून आहे. त्याची दिशा बदलली.
मॅजिक मॅजिक, हां, ऑटोमॅटिक टर्न करतं ते. काहीतरी आहे जादू. छान आहे बरं का मॅडम.
त्यानंतर तेलाची घनता पाण्यापेक्षा कमी असते, या तत्वाचा उपयोग करून आपण असे शोभेचे दिवे वेगवेगळ्या वेळी वापरू शकतो.
दीपावलीला. धन्यवाद. आणि आता.